वसंतदादा पाटलांच्या आणि काँग्रेसच्या विचाराच्या जिल्ह्यामध्ये 80-90% मतदार हा संभ्रमात होता. नक्की आपण मतदान द्यायचं आहे कुणाला, आपल्या पुढं हे प्रस्थापित नेते उमेदवार कोण ठेवणार आहेत, पर्याय नव्हता. परंतु वसंतदादांच्या रक्तातलं हे नेतृत्व विशालदादांच्या रूपानं आज आमच्या समोर आलेलं आहे आणि आम्हाला पर्याय उभा राहिलेला आहे. आणि या जिल्हा वसंतदादांच्या विचाराचा जिल्हा विशाल पाटलांना प्रचंड मतानं निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
विशालदादांनी ज्यावेळी अर्ज भरला त्यावेळी निश्चितच महाविकास आघाडीची उमेदवारी विशालदादांना मिळेल असं सर्वांचं मत होतं. त्या दृष्टिकोनातून आमचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, आमच्या नेत्या श्रीमती जयश्री वहिनी, पृथ्वीराज बाबा या सगळ्यांनी प्रयत्न केले, विशालदादांनी प्रयत्न केले, पण काही कारणास्तव आमची उमेदवारी, विशालदादांची उमेदवारी डावलली गेली. विशालदादांच्या वरचा होणारा वारंवारचा अन्याय, वसंतदादा घराण्यावर होणारा वारंवारचा अन्याय आणि काँग्रेस पक्षाला वारंवार सांगली जिल्ह्यामध्ये डावललं गेलं याचा रोष जनतेच्या मनात होता. विशालदादांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता. हा अर्ज विशालदादा प्रेशरमुळे मागं घेतील अशी कार्यकर्त्यांना वाटत होती, भीती वाटत होती. सगळ्यांचं इच्छा होती विशालदादांनी अर्ज ठेवावा, मात्र महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी प्रचंड प्रेशर केलं आणि हा अर्ज त्यांनी मागं घ्यावा असे प्रयत्न केले. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांपेक्षा जनतेचं प्रेशर भारी ठरलं आहे आणि सगळ्या जनतेने एकमुखाने ठरवलं आहे की विशालदादांना खासदार करायचं आणि विशालदादांनी त्या मताचा सन्मान केला आहे. त्याबद्दल पहिला विशालदादांचे मी आभार मानतो की जनतेच्या भावना ओळखून तुम्ही तुमचा अर्ज ठेवला आहे. विजय निश्चित आहे, येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. जी मी भावना व्यक्त करतो ही सांगली जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांची भावना आहे, तमाम मतदारांची भावना आहे. ही इलेक्शन ही आमच्या जनतेच्या स्वाभिमानाची, आमच्या अस्मितेची लढाई आहे. काँग्रेस पक्षाला आणि वसंतदादा घराण्याला वारंवार डावललं गेलं आहे याची लढाई आहे आणि निश्चितच जनतेने ही इलेक्शन हातात घेतलेली आहे. त्यामुळे विशालदादाने जो अर्ज ठेवला आहे तो निश्चित विजयात परिवर्तित होईल. तुम्हाला 7 मेला भरभरून मतदान झालेलं दिसेल आणि 4 जूनला पुन्हा हीच लोकं इथं गुलाल खेळताना दिसतील.